એક લાખ કરતા વધારે મતોથી જીત્યા છે પ્રચારના આયોજન દરમિયાન હરિયાણાના મુખ્યમંત્રી શ્રી નાયબ સૈની ગોવાના પ્રદેશ અધ્યક્ષ શ્રી સદાનંદ તાના વડે તથા બીજા સિનિયર કાર્યકર્તાઓનું પણ તેમને માર્ગદર્શન મળ્યું डॉक्टर हेमंत जोशी साथी सहायक कार्यकर्ता तरीके वार्ड नंबर नौ न कॉर्पोरेटर श्रीरंग आयरे शहर मंत्री श्री मेहुलभाई भाई लाखाणे जिल्हा मीडिया इंचार्ज उपेंद्र भाई अरगडे युवा कार्यकर्ता हर्षलभाई भाई आकोलकर पण जोडाया होता जय जय गर्वी गुजरात जय महाराष्ट्र आज महाराष्ट्रातील सर्व लोक खूप आनंदित आणि उत्साही आहेत कारण भाजप आणि महायुती सरकारला घसघशीत बहुमत मिळले आहे राष्ट्रीय आणि राज्य एकाईकडून मला मान्य मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघ कोपरी पाच ची जबाबदारी देण्यात आहे माझ्यासोबत माझे सहायक कार्यकर्ते मेहुलभाई भाई, उपेंद्र उपेंद्रभाई आणि हर्षलभाई यांनी हे यश साध्य खूप मेहनत घेतली आहे ठाणे भाजप आणि महाराष्ट्र भाजप या सर्व कार्यकर्त्याचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन पाठवतो धन्यवाद